नमस्कार सर्वांना. तर कालच्या सारखं आज पण आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. म्हणजे आम्ही किती जणी आहे? चौघी जणी आहे आज.
आज
मावशी आहे, रुपाली ताई आहे, शैलाताई आहे आणि मी आहे.
मावशी कोण आलं?
सोनाली.
आता सोना पण आलेली आहे.
तर पेशंटला नेलं होतं हॉस्पिटलला. मी अगोदरच आले होते, कारण आमच्या मावशीचा आज आहे बड्डे आणि मावशींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मावशी.
आणि तुम्ही सर्वांनी पण मावशींना शुभेच्छा द्या, है ना?
हा.
Happy birthday आजी.
आणि पेशंटला आहे ना, आज तिथं भंडाऱ्याला आम्ही दुपारी गेलो होतो ना, पेशंटला तिथं जेवायला पाठवलं होतं तिच्या मैत्रिणीला आणि तिला.
बेडशीटला जरा चव आली का जिभेला?
हा, म्हणलं भंडाऱ्याचं जेवण खाऊन तरी पेशंट ठीक झालं तर ठीक, बरं आहे.
पेशंटच्या तोंडाची चव गेली होती. प्रसाद खाऊन होईल की ठीक ना?
हा.
होणार की आता मावशीचा केक खाऊन पडेल तर खूपच चांगलं छान होणार.
तर मावशींचा बड्डे ना आम्ही आज सेलिब्रेट करायचा ठरवलेलं आहे, कारण मावशी आम्हाला खूप सपोर्ट करतात,
हो,
हा.
आहे की नाही आम्हाला?
प्रत्येक गोष्टीला मावशी सपोर्ट करते आपल्याला.
हा, आमच्या तिघींना पण आहे ना, इकडे या तुम्ही अशा.
या.
तर आमच्या तिघींना पण आहे ना मावशी प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात, कारण काही म्हणा, काही काम म्हणा किंवा आम्हाला काम बघा मावशी म्हणलं तरी मावशी लगेच दिवसातून 4 कामं शोधून आणतात आम्हाला.
पण आम्ही एक आलो की तयार नसतो.
पण आपल्याला जायचं होत नाही ना,
<laughs>
आमचं हे असं आहे, आमचं ते तसं चालू असतं.
तर हा, तर मावशींचा
प्रॉब्लेम चालूच असतात आमचे ना.
आज मावशींचा कितवा बर्थडे सांगा?
मावशी सांगा.
कितवा बड्डे हो?
50.
50.
50वा आज आमच्या मावशीचा बर्थडे.
तर मावशींना खूप साऱ्या शुभेच्छा.
हा.
मावशींचा आज 50वा बड्डे आहे. आम्हाला माहिती नव्हता 50वा आहे, तर बरं झालं बरं का आज आम्ही सेलिब्रेशन करतोय.
मी असंच म्हणजे हे केलेलं.
50वाच आहे ना?
हा, 50च खरं मावशी. मी असंच मनात विचार केला 50 असेल, है ना?
नाही, 50 नाही, गेल्या वर्षी एक.
तर बरं झालं आपण मग केला सेलिब्रेशन, आहे की नाही?
हा ना, तेवढा यादगार राहील ना.
चला केक कापून घेऊयात आपण, तर ओळून घेऊया मावशींना.
मग काय,
पलटाई कर ओळा तुम्ही.
कारण यांचे साहेब याच्यात यांना स्वयंपाकाची लय घाई असते.
अरे फौजी साहेबांना कसं,
<laughs> रात्री तर असे भाऊ आले ह्या बाई अशा पळूनच गेल्या डायरेक्ट.
न सांगता पळाले रील अर्धावर टाकून ना,
अरे अरे कसं आहे, फौजचा रोल आहे.
मग काय, हा
फौजी साहेबांना वेळेवर जेवण लागतं.
वेळेवर पाहिजे ना.
वेळेवर जेवण पाहिजे.
सगळं वेळेवर.
आता आपले फौजी बाहेर आहेत म्हणून ना.
हा.
बरोबर.
त्यांनी आहे तर तुम्ही आहे.
तर चला आता मावशीचं औषध
हो,
चला एक इकडे
वगैरे करतो आणि केक वगैरे काप करून घेतो.
होती ना कोण काय होते
ते
शुभेच्छा.
ठेवतो आपण ना.
ए बोला
गोळे काढते तिकडचे.
पदर पडला.
चालू
पदर पडला माझा.
असू दे की. म्हणजे आम्हाला असं येत नाही मोबाईलला.
डोळ्याला लावायचं, ओळायचं. हा.
मावशींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा
आणि देवाने मावशीला असं
आणि असेच चांगले आरोग्य द्यावे, है ना?
तुम्हाला आम्हाला एक
धरा मावशी.
ते तर आहे जो मावशी तुमचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागे. तेवढा केक खोला तोपर्यंत माझं ओळखतो.
एक खडी लई टोचते ते
छान आहे साडी.
हो, छान मस्त आहे ना.
मावशींना साखर चारायचं नाही.
राहिलं चालेल सगळे गेले.
मी नाही. मी नाही. कॅमेरा लागले का?
नाही,
मग झालं का ताट ठेवलं तुमच्या?
आता जरा
ते अंगठी घ्या तुमची.
आणखी घ्या तुमची. काय साखर राहील मावशी. जरा मावशी.
एवढं तरी करणार पाहिजे की.
अहो मावशी, मी अंदाज आहे म्हटले 50 बरोबर झालं ना?
हा.
मग काय बाई.
नाही, दुकानवाला म्हणला 2000 देऊ, मग केक लाता बोलता म्हणजे असा पुरा करता.
आज कुठं केक कापला?
किंगाची आई ना ते पुरणपोळी करून बोलवली.
हो का, जेवायला?
मी म्हणलं आलो जेवण.
मावशीचं काढ ते.
ठीक.
Chocolate cake.
मावशीचं.
मावशीचा काढ फोटो बिटो काढ मस्त पैकी.
मावशीच्या नावाचा.
मावशी.
मावशीला केक सहित घ्या अशी इकडून.
मावशीचा काढ, सिंगल फोटो काढ.
असा cake सहित
Start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मावशी, happy birthday to you.
झालं.
बार बार दिन
ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
dear मावशी, हॅपी बर्थडे
birthday to you.
इतकं नको.
खावा आज खायचा आपण.
खा दाबून.
जरा येत नाही जरा येत. लय
खायचं असतं प्रत्येकाच्या हाताने.
खावा.
थोडंसं खावा
हा. तर अशा पद्धतीने मावशीचा बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
मावशीला खूप पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही ना लय दिवसापासून, हा, आम्ही ना लय दिवसापासून प्लॅनिंग चाललं होतं आमचं की मावशीचा बर्थडे ह्या वेळेस करायचा आपण, तर झाला.
गेला thank you केल्याबद्दल.
नाही नाही, thank you नाही हो मावशी.
तुमच्यामुळे तर आम्ही इथं आहे ना.
मग काय.
हे आता कसं काढू?
असू द्या, थांबा जरा पुसायचं.
आता कोण? जयश्री. हा ए काढ घे आमदार चारता चारताना फोटो का. हा, इकडे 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 व्हिडिओ सुरू झालाय.
व्हिडिओ नाही, फोटो काढते.
फोटो काढताय.
हे नाही झाले. सोना तिकडून काढ गं.
काय गं सोना आणते त्याच्यावर?
छान आहे.
थांबा, आता व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ करते.
अरे लय घेतला.
थोडा थोडा घ्या.
काय नाही होत, खावा खावा
थोडा तर जायला पाहिजे आमच्या.
छान आहे केक.
आता.
चाललंय का?
नाही
थोडाच घे मावशी.
मावशी खावा, काकांना पण न्या.
त्या बाईला जास्त द्या.
हा, ये सोनाला भेटते.
छान आहे.
ये सोना.
कोणाचं कोण काढायचं?
पडलं पडलं.
काढा की तुम्ही नऊ.
काढते काढते.
छान आहे केक.
मला दाखव.
छान आहे केक.
छान आहे केक. हा मावशी, केक खावा.
पण मावशी ना सगळ्यांना एकदम
खाल्लं.
घ्या ना.
चांगला जीव लावतात बरं का, कुणालाच असं काही नसतंय मावशीचं.
नाही नाही, बस. हम्म.
सगळ्यांसंग प्रेमाने राहतात, सगळ्यांना एकदम चांगला जीव लावतात, आहे की नाही?
हो.
त्यांना माहिती इथं यांचे नवरे नाहीत ना, प्रत्येक लेडीजला मावशी मुलीसारखं समान समजते, आहे की नाही?
पण मावशी खूप सपोर्ट करते ना. हो, मावशी म्हणजे इथं आहे म्हणून आपण घरी बिंदास जाऊ शकतो ना.
हा.
मावशी लक्ष वगैरे ठेवते.
नाही असते.
किती सांगितलं आपल्याला काय माहिती होतं इथलं ना, मावशीने सगळं आपल्याला माहिती करून दिलं. तुम्ही काहीतरी बोला मावशीबद्दल.
बोला. मी मावशी मध्ये सांगेल तेवढं कमीच आहे. मावशी खूप खूप चांगल्या आणि मावशींचं 50 वय असं वाटतच नाही आहे ना आणि आणि म्हणजे खूपच स्वतःची म्हणजे तब्येत काळजी घेत नाहीत, पण व्यवस्थित
हो, तरी आम्ही अंदाज केलेला खरा निघाला.
खाल्लं.
राहत.
सगळं त्यांनी पुसा.
हम्म.
मावशी खावा जरा आणि काकांना पण घेऊन जावा.
नाही, बस बस, खाल्लं. काका नाही खात.
आणि त्या डब्यात नाही कशात तुम्ही खावा ना घरी.
नाही, नको, खात नाही ते.
मग थोडा खाऊन खावा.
हा, तुम्ही खावा तिकडे नको.
फोन वाजतोय का कोणाचा?
हो.
हम्म.
कुछ हो गया. हाँ हो गया.